आपण वन विभागामध्ये हे उभा केलेलं सौर ऊर्जा प्रकल्प, पाणी देण्यासाठी टाकलेली मोटर, सर्व प्राणीमित्र, पक्षीमित्र, वृक्षमित्र हे सोबत आले. आम्ही सगळ्यांनी मिळून ते काढून घेतलं. प्रत्येकाच्या मनात दुःख होतं. वेगळा विचार केला होता, इथं हजारो झाडं लावू, त्याच्यानंतर पक्षी प्राणी ॲटोमॅटिक येणार, ॲटोमॅटिक इथं खोपे करणार, राहणार, चिवचिवाट उठणार, माणसाला प्राणी पक्षाला सगळ्याला खायला भेटणार. पण नाही पूर्ण झालं. हरकत नाही, पहिल्यापासून सांगितलेलं आहे हार नाही मानायची. आता एवढे हातासोबत असताना हार का कशाला मानायची. निघालो तर आम्ही सगळे मिळून माननीय नगराध्यक्ष नंदकिशोर मुंद्रा काकाजी यांच्याकडे. फक्त त्यांच्याकडून मागणी होती की झाडं लावायला नगरपालिकेत परवानगी द्या, पण त्यांनी त्याच्यापेक्षा जास्त दिलं. काय लागन ते घ्या म्हणले, स्वागत आहे तुमचं, तुम्ही छान काम करायलात म्हणले. अधिकारी यांना फोन लावले, लागन ते द्या म्हणले, कंपाऊंड असल, झाडं असतील, अजून काय असन तर घ्या म्हणले. त्यांना निवेदन दिलं, म्हणजेच अर्ज दिला की आम्हाला परवानगी द्या म्हणून. त्यांनी खुशी खुशी हसताचा चहा पाजून, पाणी पाजून सगळं दिलं. चला म्हणलं आता सुरुवात करूया. उपटून घेतलं पहिलं आणि सुरुवात केली नव्या ठिकाणी, म्हणजेच नगरपालिकेच्या परिसरात आता झाडं लावायचे. सर्व उत्साहात होतात. ऊन पडलं होतं, दुपारून सु सुरू केलं होतं आम्ही. लेकरं असतील सगळे, प्राणी मित्र, पक्षी मित्र, वृक्षमित्र, गल्लीवाले, सगळ्यांना असं उत्साहानं काम सुरुवात केलं. कधी घरी कुणी घरी काम करीत नाही असं सिमेंटाचं वगैरे, पण इथं म्हणलं की सगळ्यांना उत्साहानं सुरुवात केली. जे काम आम्हाला मजूर लावून चार पाच दिवस ला लागलं असतं, ते काम सगळ्यांना मिळून आम्ही एका दिवसात पूर्ण केलं. खड्डे करून असे वगळ करून त्यामध्ये पैप पातण्यासाठी सुरुवात केली. तळं असं छान होतं, छान असं पाणी आहे, लांब आहे थोडंसं, हरकत नाही. सौरऊर्जा प्रकल्प हे उभा करून घेतला, दगडं वगैरे त्यामध्ये सिमेंट वगैरे टाकून घेतलं. असं कधीच वाटलं नाही की इतकं तळमळ आपल्यासोबत सर्वांची लागन. कित्येक फोन, कित्येक मॅसेज समक्ष येऊन भेटले. दुनियामध्ये म्हणतात लोक वाईट आहेत, वाईट नाहीत. आपण जर दिशा योग्य असेल तर आपल्याला सर्वजण साथ देतात. धन्यवाद, तुम्ही जी साथ दिली त्यामुळे नवीन बळ आलेलं आहे, नवीन सुरुवात केलेली आहे. शब्दात व्यक्त होणार नाही आज अशी फिलिंग आहे. थोडासा चार दिवसामध्ये डिप्रेशनमध्ये थोडासा गेलो होतो, पण प्रत्येक जण माझ्यासोबत होतो. गल्लीमधले तुम्ही सगळ्यांना असं सहारा दिला. मन घट्ट करून ते गोष्ट पुढे ढकलून आता नव्यानं सुरुवात आहे. छान असे हजारो झाडं लावू, हजारो पक्ष्या प्राण्यासाठी आपण सोय करून ठेवू. अशी साध्या आपण काहीतरी निसर्गासाठी करून जाऊ. ओके, सर्वांचे धन्यवाद.